पाटण तालुक्याच्या कुशीत वसलेले उधवणे ग्रामपंचायत गावचे विद्यमान सरपंच विजय साळुंके, उपसरपंच रामचंद्र साळुंके, माजी सरपंच पांडुरंग साळुंके यांनी आज पत्रकार परिषद घेऊन गेल्या पंचवार्षिक ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सरपंचांचे सहाय्यक यांनी संगणकातले पैसे काढून तसेच गावातील गटार सफाईचे कोणतेही काम झालेले नसताना रुपये 15,000 वेगवेगळ्या लोकांच्या नावे काढले व वाटप केल्याची खोटी कागदपत्र तयार केली आहेत. तसेच शांताराम साळुंके सरपंचांचे सहाय्यक यांच्या नावावर रुपये 11 लाख एवढी रक्कम बेरर चेकद्वारे काढण्यात आली. या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करावी अशी माहिती उधवणे गावचे सरपंच विजय साळुंके, उपसरपंच रामचंद्र साळुंके यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. अधिक माहिती सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांनी दिली. यावेळी हनुमंत साळुंके, रामचंद्र शिर्के, बजरंग शिर्के, युवराज कांबळे, बाळकृष्ण साळुंके, गणेश साळुंके व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. 24 Taas Maharashtra Fast साठी कॅमेरामॅन मयूर जाधव सोबत सागर पाटील, पाटण.
सध्या आमच्या ग्रामपंचायतीमध्ये पूर्वी असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी मनमानी कारभार करून या गावामध्ये आर्थिक व्यवहाराची मोठ्या प्रमाणात अफरातफर केली. वारंवार त्यांना सांगूनसुद्धा त्यांनी लोकांना कधी विश्वासात घेतलं नाही, ग्रामसभेमध्ये कधी विषय घेतले नाहीत. याच्या अगोदर या गावामध्ये ज्या ग्रामसभा झाल्या त्या ग्रामसभाला 6 किंवा 7 माणसं असायची. तर त्या ग्रामसभा कशा करायची लोक? ग्रामसभा असेल त्या दिवशी संध्याकाळी गावातून एक ठराविक लोकांना सांगायचं, सकाळी 10चं टायमिंग दिलं, त्याला माणसं जास्त जमतायत असं कळलं की लगेच टायमिंग बदलायचं, कोरम पुरा नाही म्हणून 2 तासानंतर घेण्यात येईल. मग ते असं ऑड टाईम ठेवायचं, दुपारी 2 वाजता 3 वाजता, की त्यावेळेला सर्व गावातील लोक आपल्या शेतात कामं करत असतात. त्यामुळे गावात ह्यांनी काय केले किंवा काय करत होते कधीही लोकांना त्या गोष्टीबद्दल अवाक्षर सुद्धा समजलं नाही. आता लोकांना समजत नाही म्हणून ह्यांनी आपल्या मनाची मनमानी करून ग्रामपंचायतीतून विविध माध्यमातून अतिशय भयानक प्रकार केलेला आहे.
ग्रामपंचायतीचा कारभार हाती घेतल्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये जे काही प्रकार घडलेला आहे आणि त्याची चौकशी व्हावी म्हणून मी 14/7/2018ला माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी, आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पत्राने कळवलं होतं आणि त्याच्यानंतर वारंवार मी पत्रव्यवहार करत आहे. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे आणि तो दुसरीकडे कुठं घडू नये अशी माझी एक इच्छा होती आणि ज्यांनी या गैरव्यवहार केलेला आहे त्यांना काहीतरी शासन व्हावं असं एक माझी प्रामाणिक इच्छा असताना मी त्यांचा पाठपुरावा करतोय, पण अद्याप शासनाने त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही.
समस्या आहे की लोकांची जी घरकुले मंजूर झालेली होती पाठीमागे, ती काय झाली, दडपणात लागली त्यांच्या काळात. तीच घरकुलं आता ती मंजूर होऊन आली पुन्हा. त्यांनी का म्हणून दडपणात टाकले ते, कारण की त्यांनी पैशाची मागणी केल्यामुळे त्या लोकांची देणं म्हणजे 5,000ची किती मागणी केली, ती लोकांच्या पूर्ण पूर्तता तिसनी नाही झाली, ती घरं दडपणात टाकली.
आज 5 वर्षे झाली, एक रुपया उधवणे गावामध्ये कुठला विकास किंवा कुठली गोष्ट काय आत्तापर्यंत त्यांनी जी जी कामं केली सगळी आजपर्यंत एकही गावामध्ये काम न करता एवढा मोठा भ्रष्टाचार झाला आहे. हा भ्रष्टाचाराला न्याय मिळायला पाहिजे आमच्या ग्रामस्थांना, आणि हा न्याय असा मिळायला पाहिजे की त्यांनी काय केलं बाबा एवढ्या वर्षात की 5 वर्षामध्ये एक रस्ता नाही किंवा एक नुसतं रस्ते खोदायचे आणि तेवढं खर्चापुरते पैसे काढून घेतलेत, बाकी एक रुपयाचं काम नाही. महिला सरपंच होती आणि त्याचा अधिकार चालवणारा दुसरा होता, तर ह्यामुळे या गावाचा विकास झाला नाही 5 वर्षात एक रुपयाचा. त्यामुळे हा मोठा एक भ्रष्टाचार आहे. हा निवारून आम्हाला चांगल्या प्रकारे न्याय ग्रामस्थांना मिळावी ही आमची पूर्ण मागणी आहे.
मला एकच म्हणायचं आहे साहेब की यांनी आतापर्यंत जी कामं केलेत, आता नळ बसवलेत किंवा काय केले ते आमच्या आवाडामध्ये यांनी 5-10 वर्षामध्ये एक रुपयाचा खर्च केलेला नाही. बरं, त्यांनी का नाही केला, कशासाठी नाही केला, म्हणजे पार्टी बेसवर नाही केला का कशासाठी नाही केला? त्यांनी नुसतं दाबायचं काम केलंय, एवढंच मला म्हणायचं आहे. बाकी दुसरं काय मला वाटतं लावायचं बी नाही. आणि त्यांनी जे केलंय ते त्यांनी बघावं. आज त्यांच्या आळीतनी एका एका आवाडातनी 4-4 5-5 नळ बसवले ते. आमची एवढी मोठी मोठी आवड असून आम्ही एका नळावरती पाणी भरतोय, तरी पण ती लोक अशी करतात. म्हणजे नक्की काय त्यांचं आहे ते आपल्याला काय समजेना झालं.
मी 90पासून इथं काम करीत असताना माझे 8-9 वर्ष चांगले काम केलं आणि तिथपासून मला त्यांनी सगळं डावलून नको ते काय काय ड्रेस घेतलं, ते चेक काढलं, मला त्यांनी काहीसुद्धा लाभू दिलं नाही. नंतर मला काय म्हणली तर ती की तू आता रिटायर झाला आहेस, तू रिटायर हो, तुला आता 2,500त का 2,000त काम करायचं असेल तर करू, तर करू नको. तिथपासून मी अजूनपर्यंत 2,000तच काम करतो.
माझे गावचे सरपंच, उपसरपंच ज्याने जी बातमी दिलेली आहे ते अगदी योग्य आहे आणि त्याच्यावर तुम्ही अगदी चांगली चौकशी करावं हेच माझं म्हणणं.
आपण इथं पाईपलाईनचं काम केलं होतं PVCचं. त्याने आपल्याला फक्त 2000 बोकडे दिले आणि त्यांनी पैसे आपल्या नावावर किती काढले हे आपल्याला माहीत नाही.
आता ते अर्ध पेमेंट केलं असताना ह्यांनी पूर्ण पेमेंटसाठी ग्रामपंचायतीकडे मागणी केली होती, परंतु आम्ही हे काम जुनं आहे आणि त्याला पैसे मिळणार नाही म्हणून आम्ही विरोध केला होता. मला अशी विनंती आहे की माझ्या ह्या सर्व गोष्टीवर माझ्या ग्रामपंचायतीला न्याय मिळावा, आम्हाला न्याय मिळावा, याच्यासाठी शासनानं संबंधितावर योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.